नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ आज आहे आमचा इडलीचा बेत. तर नारळ अगोदर घरात होता पण तो खराब निघाला, त्यामुळे आमचं पिल्लू दुकानला जाऊन नारळ घेऊन आलेला आहे. आणि नारळाबरोबर पिल्लूला पाणी प्यायचे नारळाचं, म्हणून स्वतःचा ग्लास घेऊन आलेला आहे. उठलं की अगोदर दुकानला नानांबरोबर, कारण घरातला नारळ आधी नानांना दिला मी काढायला त्याच्यावरचं, आणि पण तो खराबच निघाला, मग टाकून द्यावा लागला. मग म्हटलं आता पुदिना पण घ्यायचा आहे आणि वरती घरात पण कचरा नको म्हणून म्हटलं वरतीच काढूया. म्हणून आता मी आलेलो आहे टेरेसवरती आणि आता मी काढणार आहे ह्याचा कचरा, मग फोडणार आहे. आणि थोडं थोडं ऊन यायला लागले आत्ताशी, वरती पण ऊन आलेलं नाही आहे आणि त्यामध्ये माझी तब्येत आज बिघडलेली आहे, काही करायची कॅपॅसिटीच नाही आहे, पण पिल्लूसाठी करावं लागणार आहे.
मम्मी, मी कुठं बसू? मी पण बसली
अय्यो, सगळे आता माझ्यावरती, उपाशी तर नाही ठेवू शकत मी. बाळा गार लागतंय का तुला?
नाही लागत.
खाली बसलाय तू. आणि आता हे सोलायचं, हां लागन हाताला, मी काढते.
सोडू का?
आणि मग आता इडली ठेवलेली आहे गॅसवरती, तोपर्यंत म्हटलं नारळाचं चटणीचं साहित्यही करावं. लसूण निवडून ठेवला, म्हटलं पुदिना आणि नारळ, मग डोसा करायचा.
मम्मी, मला नाही आवडत.
<laughs> हसते बाबा आमचे पिल्लू.
नाही तसं.
आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि मला नाही बरं वाटलं
नको मम्मी, नको करू.
आणि मग मला दवाखान्यात जावं लागणार आहे, कारण पोट माझं भरपूर दुखते निम्या रात्रीपासून.
नको मम्मी, नको मम्मी, नको मम्मी, दवाखान्यात नको जायला लागत.
मी आज लवकर नाही लागलं तर बरंच आहे. आणि त्यात मी आता मग पोट दुखतंय म्हणून कोरा चहा आणि एक लिंबू पिलेला आहे. म्हणलं बरं वाटलं तर वाटलं तोपर्यंत, पण काय असं वाटत नाही आणखी फील. पण चला बघूया कंटिन्यू.
आणि जेवढा नारळ खायला सोपा ना तेवढा काढायला वरचं कवच भरपूर अवघड त्याचं, आणि कटिंग म्हणजे कठीण. तर माझं चाललं होतं, त्यामध्ये त्या खुरप्याचं टोक होतं ना, ते असं फोल्ड झालेलं होतं, ते आतमध्ये गेलं ना बाहेर निघायला त्रास देत होतं, असं होतं. आणि त्यामुळे आणि आमचं पिल्लू चाललेलं, मी व्हिडिओ घेते, वरचा घेते, खालचा घेते, नारळ दिसतोय, हात दिसतोय, असं आमचं चाललं होतं. आणि आमच्या दोघीचा गप्पा मारत मारत, कारण सकाळ सकाळ नानांना उठवणं म्हणजे नाना रानात गेले होते, तर नाना रानात गेले मग त्यामुळे आम्हालाच करावं लागलं. आणि शेठ तर काही उठलेच नव्हते.
तर हे पहा, मी नारळाला पार टकलाच करून टाकला, पूर्णच त्याचं काढून घेतलं.
आई, टकलाच करून टाकला.
हा टकलाच करून टाकलं नारळाला. आता दणकेने फोडणार, बघूया कसा निघतोय हा तरी. पिल्लूला पाणी प्यायचंय, आमचं पिल्लू बघतंय वाट, मम्मी कधी फोडते कधी फोडते.
हा.
ओके, फोडायचं.
तर नारळाचं पाणी पण ग्लास भरून निघलं, पण माझ्याकडून निम्मं सांडलंच, पण तेवढं सापडलं. हे बघा. तर आता पिल्लू आमचं पिन.
आणि चटणीसाठी मी नारळ, शेंगदाणे वगैरे सगळे भाजून घेतले, मिरची ती. आणि इडलीचा फर्स्ट कुकर रेडी झाला होता. मग त्यातले मी इडल्या काढल्या, चटणीही झाली होती गरम गरम, सगळ्या प्लेटमध्ये काढले आणि वाफा दिसतातच तुम्हाला. आणि शेठचं आवरलं होतं, तर त्यांना म्हटलं अगोदर नाश्ता करून घ्या, मग कुठे जायचं आहे तिकडे जा.
तर शेठचा झालेला आहे नाश्ता आणि आता मी घेतलेला आहे नाश्ता करायला. तर तुम्ही पण या. शेठने भरपूर कौतुक केलं, म्हणजे खरंच खूप छान झालं होतं चटणी वगैरे, म्हणजे सगळं बजेटमध्ये, लिमिटमध्ये सगळे मसाले वगैरे असं. तर चला काहीच करून घेते नाश्ता. तर मग आता नाश्ता केल्यानंतर ना आपल्या कामाची सुरुवात. भरपूर पसारा आहे, तो दररोजचाच असतो बाई यांना आपल्या. तर आता आवरायचा, एक कुकर लावलेला आहे, तर सासूबाईंना द्यायचा चुलत. तर आता बंद केलेला आहे गॅस, तो काढायचा आणि त्यांना द्यायचा, नंतर ना एक लावायचा म्हणजे नानांना. तर चला. तर 5:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता उठलेलो आहे. पिल्लूचे सगळे केस सुटलेले आहेत आणि आता पिल्लूची परत केस विचारायचे. आणि आता अरे कुठे?
ओके, एकच सुटली. मला माहितीच नाही.
तुला माहिती, सकाळी एक हरवली आहे, आता सापडली.
कुठे?
पिल्लूची शेंड्या बांधायच्या आमच्या आणि शिरा करायचा पिल्लूला.
नाही.
मग काय खायचंय?
काय नाही खायचं.
तसं.